साड्यांपासून काय नवीन नवीन स्टाईल करू शकतो, साड्यांपासून काय नवीन नवीन बनवू शकतो. ह्या लुकसाठी मी जी साडी घेतलेली आहे ना ती क्रेपची साडी आहे. त्याच त्याच साड्या किती वेळा रिपीट करायच्या तो पण कंटाळा. कॅज्युअल साड्या झाल्या, ट्रेडिशनल साड्या झाल्या, तर गार्गी एव्हरीडे फॅशन चेंज होते, तर प्रत्येक वेळेला बदलत्या फॅशननुसार बदलते कपडे घ्यायचेत का, किंवा प्रत्येक वेळेला स्टाइलिंग नवीन कुठून आणायचे, तेच तेच कपडे किती वेळा वेगवेगळ्या पद्धतीने स्टाईल करायचे, त्याच त्याच साड्या किती वेळा रिपीट करायच्या, किंवा नक्की ह्याचं काही सॉल्युशन भेटेल का? जसे तू एक साड्या भरपूर वेळा रिपीट करायला दाखवला, तसंच एक साड्या किती वेगवेगळ्या पद्धतीने अजून वेगवेगळ्या स्टाईलने वापरू शकतो ह्याचे काही व्हिडिओज असतील तर तुम्ही एकदम बरोबर चॅनलवरती आहात. नमस्ते, मी गार्गी आणि माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बेसिकली काय होतं, प्रत्येक वेळेला स्टाइलिंग चेंज होते, प्रत्येक वेळेला कपडे नवीन नवीन घ्यायचेत का, किंवा इतके सारे फंक्शन्स असतात आपले, प्रत्येक वेळेला ऑफिसचे वेगळे फंक्शन्स असतात, स्कूलचे वेगळे फंक्शन्स असतात, मित्रमैत्रिणींना भेटायला जायचे वेगळे फंक्शन्स असतात, घर घरातले वेगळे फंक्शन्स असतात, त्यातच कॅज्युअल आउटिंग वेगळी, फॉर्मल आउटिंग वेगळी, प्रत्येक वेळेला मिक्स अँड मॅच, प्रत्येक वेळेला नवीन नवीन कपडे घ्यायचेत का एवढ्या सगळ्या ओकेजनला, किंवा नक्की काय काय स्टाइलिंग करायची जेणेकरून आम्ही फंक्शनसाठी किंवा एखाद्या पर्टिक्युलर फंक्शनसाठी प्रॉपर अप्रोप्रिएट होऊ शकतो. काही स्टाइलिंग टिप्स, काही जुगाड, काही मिक्स मॅच, तर मी हा संपूर्ण कन्सेप्ट ह्या व्हिडिओमधून आणलेला आहे. त्याच त्याच साड्या किती वेळा रिपीट करायच्या तो पण कंटाळा, कॅज्युअल साड्या झाल्या, ट्रेडिशनल साड्या झाल्या, तर साड्यांपासून काहीतरी वेगळे खूप हटके लुक्स मी ह्या व्हिडिओमधून घेऊन आलेली आहे आणि कोणाला समजणारही नाही तुम्ही हे साड्यांपासूनचे एवढे सगळे जुगाड केलेले आहेत. हे तुम्ही खूप छान पद्धतीने स्टायलिंगनुसार फॉर्मल्सला पण घालू शकतात, कॅज्युअलला पण घालू शकतात, फ्रेंड्सबरोबर आउटिंगला पण घालू शकतात. खूप व्हेरिएशन्सने तुम्ही ह्या साड्या नेसू शकतात, म्हणजे शिवून वेगवेगळे आउटफिट ट्राय करू शकतात आणि कोणाला समजणार नाही की हे चक्क आपण साड्यांनी बनवलेलं आहे. चला सुरुवात करूया आपल्या लुक्सला. आता हा लुक्स नंबर पहिला. आता या पहिल्या लुकमध्ये तुम्ही बघू शकतात ही माझी ह्या लुकसाठी मी जी साडी घेतलेली आहे ना ती क्रेपची साडी आहे. क्रेप हा फॅब्रिक हा खूप सॉफ्ट असा फॅब्रिक असतो ज्याला लुक थोडासा शाईनवाला असतो आणि सॅटिनसारखा फील येतो, पण ते सॅटिन नसतं. तर तुमच्याकडे जे पण काय साडी असेल ना ती ह्याच फीलची असली पाहिजे. संपूर्ण लुक समजून घ्या म्हणजे तुम्हाला कळेल ह्या फीलची साडी असं मी का बोलते स्पेसिफिकली. किंवा तुम्हाला सरळ पाच मीटर साडेपाच मीटर कपडा जरी विकत घ्यायचा झाला ह्या एंटायर लुकसाठी तरी पण तुम्ही घेऊ शकता. प्रॉपर पाच मीटरच्या साडेपाच मीटरच्या साडीमध्ये हा पूर्ण लुक तयार होतो. प्रॉपर लुक चेक करा.
आता सगळ्यात पहिलं मी घेतलेला घातलेला आहे तो हा शर्ट घातलेला आहे. आता शर्ट हा मी हा थोडासा नी लेंथपर्यंत घेतलेला आहे, कारण हा आपण अगेन वर्सटाईल पद्धतीने घालू शकतो. हा सिंपल शर्टही घालू शकतो, त्याच्याबरोबर टाय बांधून हा पूर्ण लुक तयार करू शकतो. थोडासा फॉर्मल, सेमी फॉर्मल असा हा लुक होतो. नाईट पार्टीजला होऊ शकतो. कॅज्युअली ह्याच्यावरती जर तुम्ही स्नीकर्स जरी घातले ना तरी पिकनिकसाठी हा लुक होऊ शकतो. बट ह्याच्या खाली मी हे जे सिलेटोज घातलेले आहेत त्यामुळे ह्याला एक प्रॉपर स्ट्रक्चर आणि फॉर्मल लुक आलेला आहे. सोबतच मी जो बेल्ट ॲड केलेला आहे त्यामुळे ह्याचा संपूर्ण लुक कॅज्युअलपासून ते फॉर्मलपर्यंत चेंज झालेला आहे. आता हाच लुकमध्ये हा उरलेल्या कपड्याचा अशा पद्धतीने मी स्कर्ट बनवलेला आहे. स्कर्ट हा रॅप राऊंड पद्धतीने अशा पद्धतीने दोन वेळा ट्विस्ट करायचा आणि तो चक्क मागे जाऊन बांधून टाकायचा. तुम्ही बघा हा पूर्ण लुक किती खा छान, क्लासी आणि ट्रेंडी वाटतोय. कोण बोलू पण नाही शकणार की हा आपण साडीपासूनचा बनवलेला हा एंटायर लुक आहे. सो अशा पद्धतीने मी ह्या संपूर्ण साडीचा पुरा कायापालट करून हा पूर्णपणे वेगळा लुक तयार केलेला आहे. अगेन तुम्ही हा स्कर्ट आहे ना हा वेगवेगळ्या पद्धतीने स्टाईल करू शकता. जसं की मी हा एका माझ्या वन पीसवरती स्कर्ट रॅप केलेला आहे, तरी पण लुक चेंज झालेला आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही कोणत्याही टी शर्टवरती, अगेन ब्लॅक कलरच्या शर्टवरती किंवा जसं पाहिजे तसं व्हेरिएशन्स करू शकतात, मिक्स अँड मॅच करून घालू शकतात. जे पण कलर्स तुम्हाला आवडतील ते कलर्स घ्या. ह्या कलरची ऑलरेडी ब्लॅक अँड ब्लू कलरची ही माझी साडीच आहे, फार जुनी आहे, चौदा वर्षापूर्वीची साडी आहे. खूप फंक्शनला अक्षरशः घालून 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 ही फायनली मी ह्याचं ठरवलं काहीतरी वेगळा लुक द्यायचा, तर हा लुक मी तयार केलेला आहे. आता ही माझी साडी तुम्ही बघू शकता. आधीच्या व्हिडिओमध्ये पण ही साडी मी घातलेली आहे, त्याचे व्हिडिओज मी तुम्हाला बाजूला दाखवते. आठवली का ही साडी? ही साडी मी खूप वेळा घालून झालेली आहे. ब्लॅक ब्लाऊज बरोबर, रेड कलरच्या ब्लाऊज बरोबर, क्रॉप टॉप बरोबर भरपूर प्रचंड प्रमाणात घालून झालेली आहे. खूप साऱ्या फंक्शन्सला घातलेली आहे. आता ह्याचं थोडंसं ट्विस्ट अशा पद्धतीने केलेला आहे की मी ह्याचं सरळ एक जॅकेट, लॉंग जॅकेट बनवून टाकलेला आहे. जेवढा घेरा आहे खूप छान पद्धतीने ह्याचा फॉल पडतो. हा जॉर्जेटची, प्युअर जॉर्जेटची साडी आहे, त्याचा फॉल खूप छान पद्धतीने पडतो. तर हा संपूर्ण घेरा, संपूर्ण साडी मी युटिलाइज केलेली आहे. ही प्रॉपर साडेपाच मीटरची साडी आहे आणि संपूर्ण साडी मी अशा पद्धतीने युटिलाइज केलेली आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर ही साडी मी ब्लॅक कलरच्या जेगिन्स आणि क्रॉप टॉप बरोबर घातलेली आहे. अशा पद्धतीने खूप छोट्या मोठ्या फंक्शनसाठी तुम्ही हे अशा पद्धतीने स्टाइलिंग करू शकतात. ऑल दो तुम्ही ह्याच्यामध्ये शॉर्ट्सही ॲड करून तुम्ही तुमच्या पिकनिकसाठी पण हा रे ड्रेस रेडी करू शकतात. अगेन हा झाला पहिला लुक. ह्या दुसऱ्या लुकमध्ये मी हा जॅकेट हा अशा पद्धतीने ब्लॅक कलरच्या वन पीस बरोबर घातलेला आहे. आता हा ब्लॅक कलरचा वन पीस मी आधी पण तो मगाचा स्कर्ट घातलेला ना त्याच्यातलाच हा वन पीस आहे. हा वन पीस बरोबर हे मी जॅकेट ॲड केलेला आहे. अगेन बेल्ट लावून ह्याचा लुक कंप्लीट केलेला आहे. गळ्यात थोडेसे बोहेमियन स्टाईलचे एक्सेसरीज घेतलेले आहेत आणि हा संपूर्ण लुक तयार केलेला आहे. लुक हा थोडासा फंकी ड्रेस वाटत आहे, तर अशा पद्धतीने ह्या जॅकेटचा मी ड्रेसमध्ये रूपांतर केलेला आहे आणि अगेन वेगवेगळ्या स्टाईलने फ्लॉन्ट करायला रेडी झालेली आहे.
हा तुम्हाला नेकलेस कसा वाटला? ह्याच्या आधीच्या पण व्हिडिओजमध्ये काही काही नेकलेसेस मी घातलेले आहेत. ह्याचे एक सिक्रेट आहे, खूप लवकरच रिव्हील करणार आहे. तात्पुरता तुम्ही हा लुक बघा, किती छान पद्धतीने मी ह्या साडीचा जॅकेट बनवलेला आहे, अगेन त्या जॅकेटचा ड्रेस बनवलेला आहे. आणि आता हा शेवटचं, ही अगेन माझी साडी फार जुनी आहे, ही माझ्या मम्मीची साडी आहे. खूप छान कॉटनची बॉर्डरवाली ही साडी आहे. आता ह्या साडीचं काय वेगळं करायचं किंवा ह्या साडीमध्ये काय नवीन ॲड ऑन करायचं, तर मी ह्या संपूर्ण साडीचा जो मधला पोर्शन होता ना त्याचा सरळ जंपसूट ट्राय केलेला आहे. आता तुम्ही आधीच्या व्हिडिओजमध्ये पण बघितलं असेल, गणपतीसाठीच्या लुकमध्ये मी हा जंपसूट वापरला आहे, त्याच्यावरती साडी ड्रेप केलेली आहे. तोच हा जंपसूट मी इथे ट्राय केलेला आहे. अत्यंत सिंपल असा जंपसूट ठेवलेला आहे, फक्त कानातले आणि बेल्ट घालून मी हा जंपसूटचा लुक कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही असाही घालू शकतात किंवा ह्याच्यात एखादा ट्विस्ट करायचा असेल तर मी ह्याच्या पदराचा आणि उरलेल्या बॉर्डरचा चक्क वेस्टकोट बनवलेला आहे आणि अशा पद्धतीने मी वेस्टकोट आणि जंपसूट फ्लॉन्ट करायला रेडी झालेली आहे. हाच वेस्टकोट तुम्ही अगेन खूप व्हेरिएशन्सने ट्राय करू शकता, जसं की पॅन्ट बरोबर, स्कर्ट बरोबर, अगेन साडी बरोबर ॲज अ ब्लाऊज पीस, साडी बरोबर ॲज अ ब्लाऊज पण तुम्ही हा वेस्टकोट घालू शकता. सो अशा व्हेरिएशन्सने तुम्ही हे पीसेस, हे तीन पीसेस ट्राय करू शकतात. खूप सारे मिक्स मॅच करून तुम्ही हे पीसेस वापरू शकतात. आता किती किती पद्धतीने मिक्स मॅच करायचं, कसं कसं मिक्स मॅच करायचं, ह्यांचे खूप सारे डिटेल्स मी ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. तुम्ही आधी जाऊन ते व्हिडिओज बघा, तुम्हाला पण स्टायलिंगसाठी खूप सारी इन्फॉर्मेशन भेटेलच. सोबतच येत्या खूप साऱ्या दिवसांमध्ये खूप सारे व्हिडिओ स्टायलिंगचे, नवीन नवीन पद्धतीने स्टायलिंग करायच्या, पण त्या स्टायलिंग करताना पैसे खर्च नाही करायचे. आधीच्याच कपड्यांमधून काही काही नवीन जुगाड करून आपण नवीन नवीन ड्रेसेस, नवीन नवीन स्टायलिंग तयार करू शकतो. ह्याचे खूप सारे व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. सो मग वाट कोणाची बघतायत, पहिला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कराच, सोबत मैत्रिणींना पण शेअर करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण खूप छान छान पद्धतीने स्टायलिश राहायला हेल्प होऊन जाईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.